शनिवार दिनांक आठ एप्रिल रोजी तालुक्यातील धोंडवीरनगर येथे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष doctor Shrikant Shinde foundation Sindhutai memorial hospital Chincholi Dhondvirnagar ग्रामपंचायत व श्रीनाम फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने भव्य सर्व रोगनिदान शिबिर तसेच मोफत गोळ्या औषधांचे वाटप उपक्रम राबवण्यात आला. या शिबिराचा धोंडवीरनगर व परिसरातील असंख्य गरजूवंतांनी लाभ घेतला. या शिबिराची सुरुवात सरपंच शिवाजी सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य रतन सोनवणे, श्रीनाम फाउंडेशनचे संस्थापक भारत सोनवणे आदींच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात करण्यात आली. शनिवार दिनांक आठ एप्रिल रोजी तालुक्यातील धोंडवीरनगर येथे शिवसेना वैद्यकीय कक्ष doctor Shrikant Shinde foundation Sindhutai memorial hospital Chincholi Dhondvirnagar ग्रामपंचायत व श्रीनाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सर्व रोग निदान शिबिर तसेच मोफत गोळ्या औषधांचे वाटप उपक्रम राबवण्यात आला. यावेळी धोंडवीरनगर ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य रतन सोनवणे, श्रीनाम फाउंडेशनचे संस्थापक भारत सोनवणे यांच्या उपस्थितीत या शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरात ऑर्थोपेडिक, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, मधुमेह व रक्तदाब आदी तपासणी करण्यात आली. त्याचा लाभ धोंडवीरनगरसह पंचक्रोशीतील गरजूवंतांनी घेतला. शिबिरास मुख्यमंत्री सहायता निधी प्रमुख मंगेश चिवटे, मुंबई येथील कक्षप्रमुख रामहरी राऊत यांच्या उपस्थितीत सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल चिंचोलीचे तज्ज्ञ doctor Ashish Shinde, doctor Chetan Shirsat, doctor Pratik Ugale, doctor Sadhana Roy, doctor Yogesh Borse यांसह त्यांचे सहकारी स्नेहल चौधरी, श्रद्धा भालेराव, भाऊसाहेब वाघ, किरण देवडक आदींनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी धोंडवीरनगर ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी सोनवणे, उपसरपंच जयश्री नितीन सोनवणे, सदस्य रतन सोनवणे, संजय पवार, विश्वास शिंदे, शिपाई रामभाऊ काळोखे, तंटामुक्ती अध्यक्ष नाना सोनवणे, पोलीस पाटील बाळासाहेब पवार तसेच श्रीनाम फाउंडेशनचे अध्यक्ष भारत सोनवणे, उपाध्यक्ष रतन सोनवणे, सदस्य सचिन सोनवणे, त्र्यंबक पवार, निवृत्ती पवार, ज्ञानेश्वर पवार आदींनी विशेष सहकार्य केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्ते, मी डॉक्टर आशिष मल्हारराव शिंदे. मी सिंधुताई विखे हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून काम बघतो. सर्वप्रथम मी आपल्या धोंडवीर गावाचं, ग्रामपंचायतचं खूप जास्त आभार मानतो की त्यांनी आम्हाला इकडे येण्याची संधी दिली आणि रुग्णसेवेची संधी दिली. त्यानंतर जे आपले शिंदे वैद्यकीय कक्ष आहे, मदत कक्ष आहे, त्यांचे पण मी इकडे आभार मानू इच्छितो. त्यानंतर आपलं जे सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल आहे, हे तीनशे बेडचं अत्याधुनिक अत्याधुनिक खाटांचं प्रशस्त हॉस्पिटल आहे. तिकडे आपल्याला सोनोग्राफी आहे, त्याच्यानंतर रक्त तपासणी असतील, सी टी स्कॅन असतील, एक्सरे असतील, हे तुम्हाला अत्यल्प दरामध्ये आपण तिकडे उपलब्ध केलेले आहेत. त्यानंतर जे नॉर्मल डिलिव्हरीज, जे सीझर आहेत, ते सुद्धा आपण खूप जास्त क कमी दरामध्ये तिकडे करत आहोत. नंतर आपल्या इकडे महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना जी आहे ती पण आपण राबविली आहे. त्याच्या अंतर्गत सर्व तुमच्यावरती असणारी शस्त्रक्रिया, त्यासाठी लागणारे मेडिकल टीमचे जे कन्सल्टेशन्स असतात ते पण आपण फ्रीमध्ये केलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये बसणारे योजनेअंतर्गत बसणारे जेवढे पण खर्च असतील, मग ते औषधांचे असो, त्या बेडचे चार्जेस असो, त्यानंतर मोफत तपासण्या असो, ते पण आपण पूर्णतः फ्री केलेले आहेत.
नमस्कार, मी रतन सोनवणे, धोंडवीरनगर ग्रामपंचायत सदस्य आहे. आज या ठिकाणी भव्य रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, धोंडवीरनगर ग्रामपंचायत आणि श्रीनाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल चिंचोली यांनी या ठिकाणी आम्हाला जी काही आरोग्यविषयक सेवा दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि त्यांनी खूप असे चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली. कसं असतं, ग्रामीण भागामध्ये काही आजारी वगैरे अपघात वगैरे झाला तर इथल्या लोकांना जास्त काही माहिती नसते, त्याबद्दल त्यांनी माहिती दिली आणि त्यांच्या हॉस्पिटलला कशा प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, कोणत्या कोणत्या सुविधा आहे आणि कोणत्या सुविधांमधून आपल्याला मदत होईल यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी त्यांचं पूर्ण मेडिकल स्टाफचं सर्वांचा आभार मानतो.
आमदार शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने गोळ्या वाटप आणि औषधं आमच्या गावकऱ्यांसाठी मोफत दिले. त्यांच्या फाउंडेशनचं हॉस्पिटल विखे पाटील यांच्या हॉस्पिटलचं आमच्या गावाच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, श्रीनाम फाउंडेशनच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे.
मी निवृत्ती महादू पवार, धोंडवीरनगर. अ, आमच्या धोंडवीरनगर गावामध्ये अ, सर्व नि अ, रोग निदान शिबिर आलं आणि त्यानिमित्तानं मी पण माझं चेकिंग केलं तर अ, मला शुगर अ, तीन मला माहीत नव्हती आणि ती शुगर माझी तीनशे एकोणतीस निघाली आणि शिंदे साहेबांनी आणि इतर डॉक्टरांनी सर्वांनी चेक करून अ, माझं व्यवस्थित चेकिंग केलं आणि ई सी जी काढला आणि गोळ्या औषधं मोफत दिले, ई सी जी पण मोफत केला. तर सर्वांचे मी आभार मानतो.
नमस्कार, मी भाऊसाहेब वाघ, राहणार शिवडे. अ, आपल्या सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल चिंचोली येथे कार्यरत असून आज आपल्या धोंडवीरनगर येथे अ, माननीय श्री शिवाजी सोनवणे सरपंच, माननीय श्री रतन सोनवणे ग्रामपंचायत सदस्य, अ, धोंडवीरनगर ग्रामपंचायत, तसेच आमचे पुरुषोत्तम बाटजिरे, श्रीकांत शिंदे फाउंडेशन, शिवसेना वैद्यकीय म अ, मदत कक्ष सिन्नर यांचे मी आभार मानतो. यांनी आम्हाला आज शिबिरासाठी बोलवलं. शिबिरातून आमच्याकडून रुग्णांची सेवा मोफतपणे करण्याची संधी दिली, त्यांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढे सिन्नरच्या जनतेला आव्हान करतो की आपल्या इथे अ, सिन्नर तालुक्यामध्ये अ, हॉस्पिटल चालू झाले असून इथं अ, सगळ्या प्रकारची सुविधा चोवीस तास उपलब्ध आहे. अ, सुसज्ज हॉस्पिटल हॉस्पिटल तयार झाले आहे. तसेच अ, आपल्याकडे रक्त तपासणी, एक्सरे प तसेच साखर तपासणी, ई सी जी आणि कुठल्याही प्रकारचा एक्सरे हा पन्नास रुपयामध्ये उपलब्ध असून सी टी स्कॅन हा शंभर रुपयामध्ये अ, केलं जातं. औषधे माफक दरात अ, घेतले जातात. तसेच अ, अ, गर्भवती स्त्रियांसाठी अत्यल्प दरात सोनोग्राफी सुविधा उपलब्ध असून या सेवेचा अ, तमाम सिन्नरच्या जनतेने अवश्य लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अध्यक्ष भारत सोनवणे श्रीराम फाउंडेशन. अ, आज आमच्या धोंडवीरनगर या गावामध्ये अ, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्री श्रीकांत शिंदे फाउंडेशन व धोंडवीरनगर ग्रामपंचायत आणि आमचे श्रीराम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य रोग निदान शिबिर भरवण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामार्फत अ, सर्व म्हणजे गावात गावातील ग्रामस्थांना एकत्र बोलावून त्यांचं रोग निदान, अ, मोफत रोग निदान करण्यात येत आहे. त्यांना सर्व अ, रोगनिदान झाल्यानंतर त्याच्यावरती उपचारात्मक एक प्राथमिक उपचार म्हणून अ, गोळ्या, औषधे वगैरे सर्व मोफत दिले जाते. त्याचबरोबर इथे आज अ, मधुमेह मधुमेह रोग अ, तज्ज्ञ, त्यानंतर रक्तदाब रक रोगतज्ज्ञ, बालरोगतज्ज्ञ असे अनेक अ, अ, डॉक्टर्स पण अ, उपलब्ध आहे. ते सर्व त- रोगाचे निदान करत आहे. ई सी जी, त्यानंतर अ, इतर अ, छोटे मोठे सर्वच प्राथमिक अ, जे काही अ, गोष्टी असतात त्याच्यात ते चौकशी करून अ, तसेच सल्ले पण अ, व्यव- व्यव- चांगल्या प्रकारचा सल्ला देत आहेत. आणि या शिबिराला लोकांनी मुख्य म्हणजे प्रतिसाद भरपूर दिलेला आहे. तो अ, सर्वांना अ, म्हणजे आश्चर्य आणि आधारदायक वाटला ब आणि सर्वांनी धन्य अ, हजर राहिल्यामध्ये अ, उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.